कल्याणमध्ये आज महायुतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन. महायुतीचे कल्याण मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे आज उमेदवारी अर्ज भरणार. मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री आणि मनसे नेते राहणार उपस्थित. हेमंत गोडसे आणि भारती पवार आज उमेदवारी अर्ज भरणार. प्रचार रॅली काढत महायुती जोरदार शक्ती प्रदर्शन करणार. मुख्यमंत्री राहणार उपस्थित. मविआचे अमोल कीर्तीकर, भूषण पाटील, सुरेश म्हात्रेंसह भारती कामडी आज भरणार उमेदवारीचा अर्ज. दिग्गज नेते नेते राहणार उपस्थित. मविआ करणार शक्ती प्रदर्शन. चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी शरद पवारांसह उद्धव ठाकरे मैदानात. तासगावात पवारांची तर सांगलीमध्ये उद्धव ठाकरेंची जाहीर सभा. दोनही नेत्यांच्या भाषणांकडे सर्वांचं लक्ष. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या डीप फेक व्हिडिओ प्रकरणावर याचिकेवर दिल्ली उच्च न्यायालयात आज सुनावणी. व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर कारवाईची याचिकेत मागणी. कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. काँग्रेस आज अमेठी आणि रायबरेलीमधून उमेदवार घोषित करणार. अमेठीमधून राहुल गांधी आणि रायबरेलीमधून प्रियंका गांधींना उमेदवारीची शक्यता. अंतिम निर्णय हायकमांड घेणार. आणि मे महिन्यात चौदा दिवस बँका राहणार बंद. सण, निवडणुका आणि सुट्ट्यांमुळे बँकांचा व्यवहार राहणार बंद. तर सात दिवस शेअर बाजारात कोणताही व्यवहार होणार नाही.